नमस्ते, मी वैद्य उमेश धायबर. नुकतेच आमचे Abhay Ayurveda Panchakarma and neuro rehab centre वारजामध्ये वाराणसी सोसायटीमध्ये सुरू झालेले आहे. हे न्यूरो रिहॅब सेंटर फक्त पॅरालिसिस पेशंटसाठी नव्हे तर सर्व प्रकारच्या वातव्याधी, लहान मुलांचे सेरेब्रल पाल्सी, पक्षाघात, अर्दित, फेशियल पाल्सी, पार्किन्सन डिसीज यासाठी चालू झालेले आहे. या न्यूरो रिहॅब सेंटरमध्ये पंचकर्म, योगा आणि फिजिओथेरपी हे एकाच छत्राखाली ह्या सर्व सोयी उपलब्ध होणार आहेत. तर ज्या ज्या रुग्णांना पॅरालिसिस झालेला आहे, ज्यांना बोलता येत नाही, ज्यांचा तोल जातो, ज्यांना अस्पष्ट बोलणं होतं, ज्यांची पायाची हाताची ताकद कमी झालेली आहे, जे बेड रिडन पेशंट आहेत, यांना या सर्व उपलब्ध सोयींचा उपलब्धता एकाच छत्राखाली होणार आहे. आपण यापुढे पाहूयात आयुर्वेद म्हणजे काय, आयुर्वेदात व्याधी कसा उत्पन्न होतो, तसेच आयुर्वेदात पंचकर्म याचं महत्त्व काय आणि पंचकर्मातील विविध कर्मांचे सविस्तर वर्णन आपण पुढे पाहूयात. तर आज आपण पाहूयात आयुर्वेद आणि आयुर्वेद म्हणजे काय आणि आजार कसे होतात या संदर्भात आपण माहिती पाहूयात. जनरली आपण पाहतो की विविध आजार जे होतात त्यात वेगवेगळ्या पॅथीचे अलग अलग मत आहे. तर आयुर्वेदामध्ये व्याधी कशी उत्पत्ती होते, व्याधीची उत्पत्ती कशी होते या संदर्भात आपण थोडक्यात पाहूयात. तर शास्त्रामध्ये, आयुर्वेदिक शास्त्रामध्ये असा एक कन्सेप्ट आहे की सर्व जे आजार आहेत हे त्रिदोष यांच्या दृष्टीने होतात. तर याच्यामध्ये विविध कारणं घडतात. तर प्रत्येक आजाराला एक विशिष्ट कारण असतात. तर एक कन्सेप्ट आमच्या शास्त्रामध्ये आहे की कोणताही कार्य हे कारणावाचून घडत नाही. तर कार्य घडण्याच्या पूर्वी काहीतरी कारण असणं गरजेचं आहे. तर विविध कारणं, त्याला आम्ही म्हणतो हेतू. तर विविध हेतूंमुळं हे आजार उत्पन्न होत असतात. आणि आपण पाहतो की आजार झाला आहे तर फक्त त्याच्यावरचीच चिकित्सा करून चालत नाही, तर कारणांची माहिती घेऊन ते कारणं बंद क केल्याशिवाय आजार बंद होणार नाही. तर एक एक्झाम्पल घेऊयात, अम्लपित्त हे एक उदाहरण घेऊयात. अम्लपित्तामध्ये विविध प्रकारे अम्लपित्त घडतं. काही जण अत्यंबुपान म्हणजे अतिशय प्रमाणात सकाळी सकाळी उठल्या उठल्या पाणी पितात. हे एक प्रमुख कारण आपल्याला सापडतं की त्याच्यामुळं अम्लपित्त घडलेलं असतं. मग अशा पेशंटमध्ये वारंवारची ॲसिडिटी होणं, अम्ल म्हणजे आंबट पाणी बाहेर येणं, उलटी होणं, मळमळणं हे सर्व अम्लपित्ताची लक्षणे दिसतात. जोपर्यंत हे अति अंबुपान, that means जास्त पाणी पिणे जोपर्यंत आपण बंद करत नाही तोपर्यंत अम्लपित्तामध्ये उपशय मिळणार नाही किंवा अम्लपित्ताची ट्रीटमेंट होणार नाही.
तसे असे अनेक विविध हेतू घडत असतात आणि ह्या हेतूंमुळे जो व्याधी उत्पन्न होतो, तर फक्त आम्लपित्तासाठी आम्ला आम्लपित्ताची औषध देऊन चालणार नाही, तर हे हेतू पहिल्यांदा बंद करणे खूप गरजेचे आहे. तर सुरुवातीलाच व्याधी ज्या कारणाने उत्पन्न होते ते कारण कारण जर आपण बंद केलं तर पन्नास टक्के काम किंवा पन्नास टक्के व्याधी ही आपण तिथेच जिंकलेली असतो आणि त्यानंतर आपल्याला औषध उपचार करायचे असतात. हा एक अत्यंबुपानाचा एक मी रुग्णाची एक गोष्ट दोन मिनिटात सांगतो. एक रुग्ण होता जो लगभग वीस वर्षापासून याला अम्लपित्ताचा त्रास होता. वारंवार उलटी होणे, वारंवार मळमळ होणे, छातीत जळजळ होणे, छाती दुखणे, पोट दुखणे आणि उलट्या होणे हे त्याचे लक्षण वीस वर्षापासून होते. त्यांनी विविध आजार पॅथी उपयोग केला. त्याला रोज पॅन्डी, ओमेप्रेझॉल सारखे औषधं तो खात होता, तरीही उपशय मिळत नव्हता. रुग्ण जेव्हा माझ्याकडे आला तेव्हा हेतू मी पाहिला तर तो हेतू अत्यंबुपान, सकाळी उठल्या उठल्या पाणी पिणे आणि कोणीतरी मिसकन्सेप्ट असल्यामुळं तो व्यक्ती काय करतो की पाण्यामुळं पित्त कमी होतं तर वारंवार पाणी पि पिण्यात त्याला येत होतं. तर ह्या सर्व हो या गोष्टीमुळे काय घडले तर पित्ताचा द्रवगुण वाढला आणि त्या पित्ताचा द्रवगुण वाढल्यामुळे वारंवार त्याला आम्लपित्ताचा त्रास होत होता. ट्रीटमेंटमध्ये विशेष मी काही विशेष विशेष असे काही उपचार केले नाहीत. त्यात फक्त हेतू जो अत्यंबुपान आहे तो बंद केला आणि काही थोड ठराविक औषधे दिली, तर त्यात दोन ते तीन आठवड्यामध्येच त्याला सत्तर ते ऐंशी टक्के उपशय मिळाला आणि पुढील दोन तीन महिन्याच्या ट्रीटमेंटने त्याला पूर्णतः उपशय प्राप्त झाला. तर सांगण्याचा उद्देश हा की जोपर्यंत आपण हेतू बंद करत नाही तोपर्यंत व्याधी चिकित्सा पूर्ण अर्थाने बरी होत नाही. तर आयुर्वेदामध्ये हेतूला खूप महत्त्व आहे. हेतू बंद केला तर त्याचे होणारे इफेक्ट किंवा त्याच्या हेतूंपासून उत्पन्न होणारे कार्य आपल्याला बंद करता येतं आणि व्याधी पूर्णपणे उपशय प्राप्त होतो. तर आयुर्वेदामध्ये दोन पद्धती सांगितल्या, ट्रीटमेंटच्या दोन प्रकार सांगितले, एक शोधन चिकित्सा आणि एक शमन चिकित्सा. शोधन चिकित्सा त्यालाच आपण पंचकर्म चिकित्सा असं म्हणतो आणि शमन चिकित्सा म्हणजे विविध औषधे, काढे, गोळ्या, चूर्ण यांचा समावेश करून दोषांचे पचन करणं आणि व्याधी बरा करणं याला बोलतात शमन चिकित्सा. तर हे कसे करायचं समजावे की पेशंटला शोधन करायचे का शमन करायचे? तर प्रत्येक पेशंटला आपण पंचकर्म करत नाही, प्रत्येक पेशंटला पंचकर्माची गरज पण नसते.
पंचकर्म कधी करावे? जर जेव्हा दोषाची संचिती शरीरात जास्त प्रमाणात झाली असेल, बहुदोष लक्षणं जेव्हा असतील त्या काळातच आपण पंचकर्म करत असतो. जर मध्यम प्रकारचे दोष असतील किंवा हीन मात्रेत दोष असतील तर त्याला पंचकर्माची आवश्यकता नसते. याच्यामध्ये दीपन पाचन करून काही औषधी उपचार करून हे लोक रोग बंद होतात, कमी होतात. आणि खूपच कमी मात्रेत दोषांची संचिती असेल तर केवळ लंघन करून सुद्धा दोष जिंकता येतात आणि केवळ लंघनाने सुद्धा व्याधी बरा होऊ शकतो. तर बहुदोषाचे शास्त्रामध्ये विविध लक्षणे सांगितले, ते लक्षणे पाहून आपण पंचकर्म करत असतो. पंचकर्म हे फक्त व्याधी झाल्यानंतरच करावी का? तर नाही, तसंही नाही. तर शास्त्रामध्ये प्रत्येक ऋतूमध्ये एक पंचकर्म, विशिष्ट पंचकर्म करायला सांगितले. तर वसंतामध्ये कफ वाढत असतो. वसंत ऋतूमध्ये कफ जेव्हा वाढतो, सूर्याची उष्णता जेव्हा वाढलेली असते, कफ पातळ होतो आणि हा पातळ झालेला कफ सांध्यांमध्ये, विशिष्ट विविध कोष्ठामध्ये, अवयवांमध्ये जेव्हा संचित होतो तेव्हा कफाचे व्याधी होतात, जसे श्वास, कास इत्यादी व्याधी उत्पन्न होतात. ते व्याधी उत्पन्न होऊ नये अशासाठी वसंत ऋतूमध्येच आपल्याला वमन करण्यास सांगितलेले आहे. तसेच पित्ताचा जो संचय असतो, प्रकोप असतो, तो शरद ऋतूमध्ये सांगितला आहे. पित्ताचा संचय ह्या वर्षा ऋतूमध्ये होतो आणि कालांतराने जेव्हा शरद ऋतूमध्ये उष्णता वाढते तेव्हा पित्ताचा प्रकोप झालेला असतो. तो हा पित्ताचा प्रकोप कमी करण्यासाठी किंवा पित्त प्रकोप होऊ नये यासाठी शरद ऋतूमध्ये विरेचनाची योजना केलेली आहे किंवा विरेचन करण्यास सांगितलेले आहे. तसेच ग्रीष्म ऋतूमध्ये वाताचा संचय झालेला असतो आणि जेव्हा वर्षाकाळ किंवा प्रावृत काल म्हणतात, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा वातावरण थंड झालेलं असतं, तर त्या थंड थंड गुणांमुळे, शीतगुणांमुळे वाताचा प्रकोप घडलेला असतो. तर ह्या प्रावृत किंवा वर्षा ऋतूमध्ये बस्ती चिकित्सा सांगितलेली आहे. तर असे वसंत ऋतूत वमन, शरदात विरेचन अँड ग्रीष्म याच्यामध्ये वर्षा ऋतूमध्ये बस्ती सांगितली आहे. तर ही ऋतुकालीन पंचकर्म सांगितली आहेत. तसेच शिशिर ऋतूमध्ये आपण थंडी जास्त असते त्या पिरियडमध्ये स्नेहन स्वेदन करू शकतो, श याच्यात शरदामध्ये रक्तमोक्षण पण करू शकतो. तर असे विविध कंडिशन पाहून आपल्याला ऋतूमध्ये शोधन प्रक्रिया सांगितलेली आहे. आता हे पंचकर्म म्हणजे एक प्रकारचं एक सर्जिकल प्रोसिजरच आहेत. जसं सर्जिकल प्रोसिजरमध्ये, ऑपरेशनमध्ये प्री प्रोसिजर ट्रीटमेंट असते, एक मेन ऑपरेशन ट्रीटमेंट असते अँड पोस्ट ऑपरेटिव्ह ट्रीटमेंट असते. त्याच पद्धतीने पंचकर्माच्या ह्या याच्यामध्ये पूर्वकर्म, प्रधान कर्म आणि उत्तरकर्म किंवा पश्चात कर्म हे वर्णन केलेले आहे. तर हे पंचकर्म का करावे, तर किंवा पंचकर्माचा उद्देशच सांगितला आहे की जे दोष आहेत ते जवळच्या मार्गाने बाहेर काढावे. त्यासाठी काही पूर्वकर्म पण केली जातात, तर त्यामुळे सुद्धा पंचकर्मातला जो उद्देश आहे तो साध्य होण्यास मदत होते. एक आमच्या याच्यात शास्त्रामध्ये एक सांगितलं आहे की जेव्हा बहुदोष असतात, जेव्हा दोष संचिती जास्त असते तर त्यांना जवळच्या मार्गाने निर्हरण करावे आणि जे कमी दोष असतात त्यांना बाकीच्या औषधाने शमन शोधन प्रस शमनाने ते औषधाने त्याची ट्रीटमेंट करावी. शास्त्रात एक वचन आलं आहे की कदाचित शमनाने केलेले दोष कालांतराने पुन्हा प्रकोपित होऊन व्याधी उत्पन्न करतात, परंतु शोधनाने आणि पंचकर्माने जे दोषाचे शमन किंवा निर्हरण होते त्यामुळे त्याची पुनरुद्भव, व्याधीचा पुनरुद्भव होत नाही. तर व्याधीचा पुनरुद्भव होऊ नये, पुन्हा पुन्हा व्याधी होऊ नये, तर त्यासाठी पंचकर्म शास्त्रामध्ये वर्णित केलेले आहे. तर हा पंचकर्माचा मुख्य उद्देश की वारंवार होणारे जे व्याधी आहेत, काही काही व्याधी वारंवार रिपीटेड रिपीटेड होतात, तर ते होऊ नये यासाठी शोधन करणे खूप गरजेचं आहे. श्वासाचा पेशंट, ज्यांना दमा आहे, असे पेशंट आपल्याला दिसतात की वातावरण थोडासा जर बदल झाला तर वातावरणात थोडं जरी चेंजेस झाले तरी श्वासवेग वाढत असतात. अशा वेळेस जर कफामुळे श्वासवेग वाढत असेल तर वमनाने त्याला पूर्णपणे फायदा होईल. जर वातामुळे जर श्वासवेग वाढत असेल तर बस्तीमुळे वारंवार होणारा श्वासवेग आटोक्यात येईल आणि पुन्हा पुन्हा श्वास येणार नाही. तसेच प्रतिशाय पण आहे, ज्यांना वा जो बाराही महिने ज्यांना प्रतिशाय आहे अशांनी वमन जर केलं तर त्यांचा प्रतिशायाचा ड्युरेशन कमी होतो, प्रतिशायाची इंटेन्सिटी कमी होते, फ्रिक्वेन्सी कमी होते, आपल्याला लगेच खूप चांगला प-, परिणाम आपल्याला शोधनाने दिसतो. तर अशा प्रकारे शोधनाचे खूप उपयोग शास्त्रामध्ये वर्णित केलेले आहे. तर शोधन करण्यापूर्वी मी मगाशी म्हणालो त्या पद्धतीने काही पूर्वकर्म केली जातात. ही पूर्वकर्म ही सुद्धा दोषांचे विलयन करण्यासाठी किंवा दोषांना शाखेमध शाखेतून कोष्ठात आणण्यासाठी खूप गरजेचे असते. पंचकर्माचा मुख्य उद्देश म्हणजे दोष शाखेतून कोष्टात आणणे आणि कोष्टातून जवळच्या मार्गाने बाहेर काढणे हाच पंचकर्माचा उद्देश, मुख्य उद्देश आहे. तर हे दोष शाखेतून कोष्टात आणण्यासाठी काही पूर्वकर्म केली जातात. त्याच्यात मुख्यतः स्नेहन आणि स्वेदन असतं. आम्ही स्नेहन स्वेदन करण्यापूर्वी दीपन पाचन हे औषधी स्वरूप आम्ही देतो, जेणेकरून दोषांचे पचन होतो, त्यांचं अल्प प्रमाणात सामता असेल तर ती नष्ट होते आणि स्नेहन आणि स्वेदनाने ते कोष्ठ मोकळे होतात आणि कोठ्यामध्ये येतात. आणि ह्या कोठ्यात आल्यानंतर, कोष्ठात आल्यानंतर जवळच्या मार्गाने नस्य म्हणजे ऊर्ध्वजत्रुगत असेल तर नस्याच्या मार्गाने आपण त्यांचे शोधन करतो. उदराच्या वरच्या भागात असेल तर वमनाने त्यांचं शोधन करतो. कोष्टाच्या अधभागात असेल तर विरेचनाने किंवा बस्तीद्वारे अशा दोषांचे आपण निर्हरण करत असतो. अशा प्रकारे पंचकर्म हे पंचकर्माची हे एक प्रकारची प्रोसिजर आहे. तर या पंचकर्माने जवळच्या मार्गाने वाढलेले दोष शरीराच्या बाहेर काढले जातात आणि त्या दोषाने उत्पन्न होणारे व्याधींचे पुनरुद्भव हा पूर्णपणे टाळला जाऊ शकतो. म्हणून ह्या पंचकर्माचाच मुख्य उद्देश उद्देश हाच आहे की पुनरुद्भव व्याधींचा होऊ नये यासाठी शोधन केले जाते. तर आपण एक एक पूर्वकर्म आपण थोडक्यात थोड्या थोड्या प्रमाणात आपण पाहूयात, काय काय पूर्वकर्म आहेत किंवा कोणकोणते पूर्वकर्म केली जातात हे आपण ह्या सत्रामध्ये पाहूयात. तर सर्वात प्रथम आपण स्नेहन स्वेदनाच्या आधी दीपन पाचन केले जाते. दीपन पाचन का? दीपन म्हणजे काय आणि पाचन म्हणजे काय? तर दीपन म्हणजे काय? अग्नीला दीपन करणे, अग्नीला दीप्ती करणे. अग्नी म्हणजे जाठराग्नी. जेव्हा जाठराग्नी मंद झाला असेल तर ते खाल्लेल्या आहाराचं पचन करत नाही, खाल्लेले आहार चांगल्या पद्धतीने पाचित नाही झाला तर त्यातून उत्पन्न होणारा आहार रस हा योग्य पद्धतीने होत नाही आणि त्याच्यामुळे आम निर्माण होते. संपूर्ण रोगाला आम हा एक कारणीभूत सांगितला आहे आणि संपूर्ण व्याधीला प्रमुख कारण जाठराग्निमांद्य, अग्निमांद्य कन्सिडर केलं आहे. तर अग्निमांद्य होऊ नये यासाठी अग्नीची प्रदीप्ती चांगली पाहिजे, अग्नीची दृष्टी होऊ नये यासाठी काही आहाराचे नियम सांगितले. ते जर आहाराचे नियम सर्वांनी जर पाळले तर शक्यतो व्याधी होत नाही. तर पहिल्यांदा दीपन पाचन आपण यासाठी करत असतो. पाचनामध्ये काही पंचकोल चूर्ण, त्रिकटू चूर्ण असे काही विविध हिंगवाष्टक चूर्ण, लवण भास्कर चूर्ण असा काही पाचन योग असतो, दीपन योग असतो. यानी अग्नीचे दीपन पण होते आणि आमाचे पचन पण होते. अग्निदीपन हा चित्रकादीसारखे उष्ण द्रव्य आपण जेव्हा देतो तर अग्निदीप्ती करतो आणि बाकी जे पाचन योग आहेत त्या पाचन योगाने उर्वरित आम जो आहे, सामता जी आहे ती नष्ट होते आणि रसगत आम नष्ट झाल्यामुळे अग्नी पण दीप्त होतो आणि आम पण नष्ट होतो. तर अशा दीपन पाचन औषधाची आपण योजना पहिले तीन ते पाच दिवसात करत असतो.
त्यानंतर येते स्नेहन. तर त्याच्यामध्ये असते स्नेहन म्हणजे काय, तर शरीराला मालिश करणे हे बाह्य स्नेहन झालं आणि आतनं शरीराचं स्नेहन द्यायचं असेल किंवा आतनं स्नेह द्यायचा असेल तर त्याला अभ्यंतर स्नेह बोलतात. तर घृतपान हे त्यात मोडतं. तर रुग्णांच्या कोष्ठानुसार आपण तीन दिवस, पाच दिवस किंवा सात दिवस हे घृतपान सेवन करत असतो किंवा अभ्यंतरपान सेवन करत असतो. तर प्रत्येकाच्या कोष्ठानुसार, प्रत्येकाच्या अग्नीच्या बलानुसार आपण ही घृताची मात्रा किंवा स्नेहाची मात्रा करत असतो. तर शास्त्रामध्ये रसिहसर किंवा जी मात्रा लवकर पचते आणि त्याने शुद्धबोध पण चांगला होतो, लवकर होतो किंवा कोणताही त्रास होत नाही, त्याला रसी जी रसियासी मात्रा सांगितली आहे ती कन्सिडर केली जाते. ती जनरली आपण तीस एम एलपासून पंचवीस ते तीस एम एल कन्सिडर करतो. काही जणांना वीस एम एल ते पंचवीस एम एल आपण ही मात्रा कन्सिडर करतो. त्यानंतरची मात्रा उत्तम मात्रा, मध्यम मात्रा ह्या स्वरूपात विविध मात्रा सांगितल्यात. विविध व्याधींसाठी ह्या मात्रा निर्दिष्ट केलेल्या आहेत. तर रुग्णाचे परीक्षण करून याला कोणत्या मात्रेमध्ये आपल्याला स्नेह द्यायचा आहे ते ठरवले जाते. दीपन पाचन केल्यानंतर सकाळी आपण घृतपान, केवळ पित्तज असेल तर घृतपान, संस्कारित घृत, वातज असेल तर लवणा मिश्रित घृत आणि कफज व्याधी असतील तर त्यात आपण घृतासोबत क्षारसुद्धा ॲड करून रुग्णांना पाजत असतो. तर अनशापोटी रात्रीचा आहार पचला आहे हे पाहिल्यानंतर आपण घृत देत असतो. काही जणांना घृत अच्छपान म्हणजे डायरेक्ट घृतच दिले जातात. तर प्रत्येकाला घृत डायरेक्ट स्वरूपात घेता येतील हे रुग्णांच्या बलावरती, मानसिकतेवरती अवलंबून असतं. तर रुग्ण कसा आहे, त्याची मानसिकता कशी आहे याचा विचार करून काही जणांना आपण कोष्णजलाबरोबर, दुधाबरोबर, यवागूबरोबर किंवा मुगाच्या युषाबरोबर आपण घृत मिक्स करून देऊ शकतो. शास्त्रामध्ये अच्छपान म्हणजे फक्त केवळ घृत पिणं खूप महत्त्वाचं सांगितलं आहे. त्याने स्नेहन पण लवकर होतं आणि स्नेहनाचे शरीरात त्याचं पोषण किंवा त्याचं ॲब्सॉर्प्शन पण छान होतं. त्यासाठी अच्छपान ही संकल्पना सांगितलेली आहे. तर विविध घृत विविध व्याधींसाठी वर्णित आहेत. त्रिफळा घृत जनरली पित्त दोषांमध्ये त्रिफळा घृत, पंचतिक्त घृत हे जनरली आम्ही सांगतो. तर ह्या घृताचे पान त्याच्या कोष्ठानुसार तीन दिवस, मृदुकोष्ठी व्यक्ती असेल तर तीन दिवस, मध्यम कोष्ठी व्यक्ती असेल तर पाच दिवस आणि क्रूर कोष्ठी व्यक्ती असेल तर सात दिवस. क्रूर कोष्ठी म्हणजे ज्यांना पोट साफ होत नाही.
किंवा विबंध असतो, कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो, तो क्रूर कोष्टी. मध्यम कोष्टी म्हणजे विना काही औषधं न देता मध्यम स्वरूपात त्याचं पोट साफ होतं. आणि मृदुकोष्टी म्हणजे दूध जरी पिले तरी त्यांना पोट साफ होतं, अशा यांना आपण मृदुकोष्टी म्हणू. तर हे कोष्ठाचं परीक्षण करून त्यानुसार घृताची योजना किंवा त्याची मात्रेची योजना करून सकाळी रात्रीचा आहार पचला आहे हे पाहिल्यानंतर आपण अच्छपान पेशंटला देत असतो. ते पिल्यानंतर रुग्णाला जेव्हा ढेकर येतात, उद्गार येतात, तर त्याची परीक्षा करून आपल्याला अनुपान म्हणून फक्त कोष्णजलच प्यायचं असतं. त्याच्यामुळं हा स्नेह जीर्ण होण्याचे प्रमाण लवकर होतं, नाहीतर स्नेह अजीर्ण किंवा स्नेहाजीर्ण बोलतात, त्याची लक्षणे उत्पन्न होतात आणि रुग्णाला त्रास होतो. तर अशामुळे जेव्हा स्नेह पचला आहे, शुद्ध उद्गार प्राप्त झालेले आहे, शुद्ध उद्गार येत आहेत, याची परीक्षा केल्यानंतरच पुढचा आहार द्यावा की नाही द्यावा हे रुग्ण वैद्य रुग्णाला सांगत असतो. सुरुवातीच्या काळात पहिल्या दोन दिवसामध्ये मात्रा कमी असल्यामुळे तो सकाळचा नाश्ता स्किप करून आपण आहार योग्य टायमिंगला देऊ शकतो. मात्र नंतर नंतर घृताची मात्रा वाढत असते. तर त्यामुळे अशा वेळेस जेव्हा जीर्ण झाला आहे आहार आणि सॉरी जीर्ण झाला आहे स्नेहपान, त्या लक्षणानुसारच आहार आपण योग्य पद्धतीने देत असतो. सुरुवातीचा पहिला दिवस जनरली वीस ते तीस एम एल आपण घृत देतो, दुसऱ्या दिवशी पन्नास ते साठ एम एल, तिसऱ्या दिवशी सत्तर ते ऐंशी एम एल, रुग्णाच्या कॅपॅसिटी पाहून कधीकधी आपण ऐंशी ते शंभर एम एल पण घृतपान देतो आणि इन्क्रीजिंग लेवलला आपण वाढवत होतो. काही जणांना तर दीडशे दीडशे दोनशे दोनशे ग्रॅम घृतपान लोकांनी केले आहे. तर रुग्णांचा बल, अग्नी, त्यांची शरीरयष्टी, व्याधीचे बल या सर्वांचा अभ्यास करून आपल्याला इन्क्रीजिंग लेवलवरती घृतपान करायचे असतात पाच ते सात दिवस. एकदा घृतपान पूर्ण झालं, स्निग्धता, सम्यक स्निग्धताचे लक्षण आली तर लक्षणं पाहिजेत किंवा जो आपल्याला विरेचन करायचं आहे का वमन करायचं आहे ह्या पद्धतीने विचार करून आपल्याला ती पंचकर्माची गोष्ट करायची असते. परंतु काही वैद्य असे म्हणतात जेव्हा उद्गार किंवा दोष हे ऊर्ध्वगामी झाली तर त्या पिरियडमध्ये आपल्याला वमन करायचं आहे. दोष जेव्हा अधोगामी प्र प्रविष्ट असतील किंवा अधोगामी त्यांचे संचार असेल तर अशा वेळेस आपल्याला विरेचन करायचं आहे. तर आपण जर विरेचन करायला पेशंट घेतला आहे आणि अशा कंडिशनमध्ये जर कफाचं आधिक्य असेल, कफाचं संसर्ग असेल आणि दोष ऊर्ध्वगामी प्रवृत्त होत असतील तर विरेचन न करता आपल्याला अशा कंडिशनमध्ये वमनच करणं गरजेचं असतं. जेव्हा ऊर्ध्व शुद्धी असेल तरच आपण विरेचनसारख्या प्रोसिजर करू शकतो.
तर आपण एक एक गोष्टी आपण पुढे पाहूयात. वमन कसे असते, विरेचन कसे असते, त्याचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, ह्या गोष्टी आपण पुढील सत्रात पाहूयात. धन्यवाद.